Savarkar ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर 23. संपर्क 9822691286, 8888822313.
आज या शासनाची बनवाबनवी मी आपल्यापुढे काही मांडतो आहे. 9 तारखेला एक GR काढला गेला अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी. त्यामध्ये 31,668 कोटी रुपयाचा त्यामध्ये समावेश होता. जवळपास या अतिवृष्टीमध्ये 268 तालुक्यापैकी महाराष्ट्रातील 253 तालुके हे पूर्णतः नुकसानग्रस्त म्हणून त्यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. परंतु त्यामध्ये काही गोष्टीचा समावेश होता. या माझ्याकडे दोनही GR सरकारचे आहे. 9 तारखेच्या GRमध्ये ज्या सवलती होत्या, जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी आणि परीक्षा शुल्कात माफी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी. परंतु सरकारने 10 तारखेला कदाचित हा GR घाईघाईमध्ये काढला गेला असेल. यातून आत्ताची सरकारच्या आर्थिक परिस्थितीमुळे मुख्यमंत्र्यांना हे झेपणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असेल, त्यामुळं या GRनुसार ही मदत देणे शक्य नाही असं वाटल्यामुळे 10 ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी पुन्हा एक GR काढला. त्यामध्ये या सवलतीचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजेच लोकांच्या पुढे एक वेगळं मांडायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची आणि दुसरीकडे मात्र वस्तुस्थिती वेगळी असायची. या संदर्भात अद्यापही केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव NDRFच्या मदतीतून गेला नसल्याची माझ्याकडे माहिती आहे. तो का गेला नाही कदाचित मुख्यमंत्र्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, त्यांच्या सरकारमध्ये जी काही बैठक झाली त्यामध्ये जर 268 तालुक्यापैकी 253 तालुके मी दाखवले तर मी कोणत्या ह्याच्याने सरकारकडे मागणी करू, अशी काही चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि यामुळं संपूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसते आहे. 3.5 लाख रुपये आम्ही शेतकऱ्याला देऊ म्हटलं, ते 3 वर्षाचा प्रोग्राम आहे खरडून गेलेल्या शेतीसाठी. आता 3 वर्ष शेतकरी खरडून गेलेल्या शेतीची दुरुस्ती करत राहील तर तो खाईल काय आणि जगेल कसा?
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.